गुंतवणूक आरोग्यातली भाग नऊ, आहारविधी विशेषायतन, करण किंवा संस्कार. ते आपण असं बघत होतो की प्रायः अग्निसंस्काराने पदार्थ पचायला हलका होतो. दूध, बासुंदी, रबडी हे थोडेसे जड होत जाणारे अशा स्वरूपाचे पदार्थ आहेत. आता त्यातही पारंपरिक रीतीने विचार करायचा झाला तर पूर्वी चूल किंवा शेगडी अशा स्वरूपाचं प्रकरण होतं आणि त्याच्यावरती पदार्थ शिजवले जायचे. आता अनेक साधनं उपलब्ध झालेली अशा स्वरूपाची आहेत, विशेषतः गॅस आणि त्याचा स्टोव्ह असणार अशा स्वरूपाचं, आणि मग त्याला काजळी धरत नाही, त्यामुळे उष्णता जास्तीत जास्त चांगली मिळते अशा स्वरूपाचं आहे आणि वापरायला सोयीचं असणार अशा स्वरूपाचं, त्यामुळे गॅसचा प्रचार वाढला. पुढे इंडक्शन नावाचं प्रकरण आलं, मॅग्नेटिकच्या साह्याने पदार्थ गरम करायचा अशा स्वरूपाचं, तेही ठीक आहे, त्याला फार अडचणीचा मुद्दा येत नाही. पण मायक्रोवेव्ह हे जे काही प्रकरण उदयाला आलं त्याच्यामध्ये पदार्थातल्या पाण्याच्या मॉलिक्युल्सना गती दिली जाते आणि त्याच्यामुळे पदार्थ गरम होतो आणि हे अनैसर्गिक असणार अशा स्वरूपाचं आहे आणि म्हणून मायक्रोवेव्हचा वापर थांबवायला पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी त्याचा वापर कमी सुरू झालेला आहे असं आहे, पण मायक्रोवेव्ह आरोग्याच्या दृष्टीने चांगला नाही याच्याविषयी आता दुमत नाही आहे. मग त्यापेक्षा ओ टी जी ओव्हन हा पर्याय बरा असणार अशा स्वरूपाचा आहे. जर ओव्हनमध्ये काही गोष्टी करायच्या असतील, बिस्किटं, ब्रेड किंवा अशा स्वरूपाचं, तर ओव्हन हा जास्त बरा ऑप्शन असणार अशा स्वरूपाचा आहे. मायक्रोवेव्हचा वापर टाळावाच अशा प्रकारची परिस्थिती राहील. पण आता सोय आणि पटकन काहीतरी उपलब्ध व्हावं अशा प्रकारसाठी म्हणून मायक्रोवेव्ह विशेषतः वापरात असणार अशा स्वरूपाचा आहे. आता ड्राईव्ह इन अशा स्वरूपाचे जे काही रेस्टॉरंट्स असतात त्याच्यामध्ये एका दाराने तुम्ही आत शिरायचं, तिथेच ऑर्डर द्यायची, वळसा घालून पलीकडच्या दाराला बाहेर येईपर्यंत तुमच्या हातात माल तयार मिळतो, गरम गरम असणार अशा स्वरूपात, ड्राईव्ह थ्रू किंवा ड्राईव्ह इन अशा स्वरूपात. तर तिथे पदार्थ तयारच असतात, ते डीप फ्रीजला असतात, त्यातनं काढायचे, मायक्रोवेव्हला टाकायचे, वीस सेकंद तीस सेकंद एवढी पुरतात आणि तो पदार्थ खाण्यायोग्य गरम अशा स्वरूपाचा होतो. आणि त्याच्यामुळे त्याचा प्रचार प्रसार खूप वाढला. या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. एकतर अशा प्रकारचा तयार पदार्थ डीप फ्रीजला ठेवणं हाही गोंधळाचा मुद्दा आहे आणि अशा प्रकारे तो काढून मायक्रोवेव्हमध्ये घालून घेणं हाही प्रकार चुकीचा असणार अशा स्वरूपाचा आहे. पण लोकांना वेळ वाचतो असं वाटतं, कुठेतरी बसून शांतपणे ऑर्डर देऊन ताजा गरम पदार्थ आला तर खरं तर जास्त बरं असणार अशा स्वरूपाचा आहे.
पण मग कारमधनं जाता जाता तो पदार्थ खायचा आणि दोन मिनिटात तुमच्या हातात पदार्थ मिळतो. यामुळे मायक्रोवेव्हचा प्रचार खूप वाढलेला अशा स्वरूपाचा आहे, पण तसं करणं इष्ट नाही. तीच गोष्ट रेफ्रिजरेटरच्या बाबतीमध्ये. रेफ्रिजरेटरमध्ये पदार्थ टिकतात असं एक मोठ्या प्रमाणामध्ये समज आहे, काही अर्थाने खरा आहे. पण खरं तर पदार्थांवरती दोन गोष्टी काम करत असतात. एक उष्णता वातावरणातली किंवा असणारी अशा स्वरूपाची, आणि काळ. काळ नावाची गोष्ट आम्ही बदलू शकत नाही. बाहेरच्या वातावरणातली उष्णता कमी करून फ्रीझरमध्ये किंवा डीप फ्रीजमध्ये पदार्थ जर ठेवले तर सहा सहा महिने वर्ष वर्षभर लोक अशा प्रकारे ठेवणारी आहेत आणि त्यातनं बाहेर काढायचं आणि मायक्रोवेव्हला गरम करून खायचं हे विशेषतः भारतीय लोकांच्या मध्ये जास्त प्रचलित आहे. तर हेही चुकीचंच आहे. त्या काळाचा परिणाम त्याच्यावरती काही ना काहीतरी होतच असतो अशा स्वरूपाचा, तो आपल्याला कळत नाही एवढंच आहे. आणि त्यामुळे फ्रीजमध्ये पदार्थ टिकतात आणि त्यामुळे असे पदार्थ टिकवून खायला काही अडचण नाही असं जगभर सामान्यपणे मत आहे. आता भाजी रोज आणणं किंवा एक दिवसानं आणणं शक्य नाही, म्हणून आठवड्याची भाजी एकदा आणायची आणि फ्रीजला ठेवायची असं सर्वसामान्यपणे प्रचलन आहे. इतपतच ते ठीक आहे. एकदा फ्रीजमधनं भाजी काढली आणि तयार भाजी केली, बनवली अशा स्वरूपाची, की मात्र ती पुन्हा फ्रीजला जाता कामा नये. आयदर रात्रीची भाजी रात्रीच संपवायला पाहिजे, नाहीतर देऊन टाकायला पाहिजे, नाहीतर त्याच्यापासून सेंद्रिय पद्धतीने गॅस बनवायचा आणि तो वापरायचा, हा मार्ग बरा राहतो. जर या प्रकाराने भाजी नेऊ शकणार कोणी असेल तर जास्त बरं, नाहीतर शिजवतानाच ती एवढी शिजवायची की आपल्याला त्या रात्रीपुरतीच ती पुरेल, त्याच्या पलीकडे ते राहता कामा नये. फ्रीजचा अतिरेकी वापर खरंच टाळणं अतिशय गरजेचं अशा स्वरूपाचं. पुढे बोलू.